कालचा उर्वरित भाग आपण या कथेमध्ये पाहणार आहोत. कथा संपूर्ण ऐका आणि सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. सकाळची वेळ, घरात अचानक शांतता. दारावर टकटक होते. सासू चकित होऊन म्हणते, एवढ्या सकाळी कोण आले बरं? नवरा दार उघडतो. कोण आहेस तू? बॉयफ्रेंड हसत म्हणतो, तुला माहीत नसेल पण तुझ्या बायकोला मी चांगलाच माहीत आहे. नवरा थक्क होतो. नवरी घाबरून मागे सरकते. सासू टोमणा मारत म्हणते, बघितलंस का बाळा, कालपासून मी म्हणत होते हिचं खरं रूप. नवरा रागाने, सांग हा कोण आहे आणि आपल्या घरी काय आलाय? नवरी रडत म्हणते, मी सांगते पण ऐकून घे, हा माझा भूतकाळ होता, आता याच्याशी माझा काहीही संबंध नाही आहे. तू अजूनही विसरू शकत नाहीस, बॉयफ्रेंड म्हणाला. घरात अगदी तणावाचं वातावरण निर्माण झालं. नवरा संतापाने, नवरा म्हणतो, पुरे झालं, मला खोटं बोलून तू माझा विश्वासघात केला आहेस. सासू भडकत म्हणते, अरे अशी बाई आपल्या घरासाठी अपशकुनी आहे, लगेच निर्णय घे. नवरी हात जोडून म्हणते, विश्वास ठेव माझ्यावर, मी फक्त तुझीच आहे. नवरा काही न बोलता घराबाहेर निघून जातो. नवरी अगदी कोसळते. नवरा घराबाहेर गेला की नवरी रडत कोसळते, तेव्हा सासू मात्र आनंदाने हसते. सासू तिरस्काराने म्हणते, बघितलास, मी म्हणालेच होते माझ्या मुलाचं आयुष्य तू नासवणार होतीस. नवरी म्हणाली डोळ्यातून आसवं गाळत, आई साहेब मी खोटं बोलली नाही. भूतकाळ माझ्या हातात नव्हता, पण भविष्य माझ्या हातात आहे, फक्त तुमच्या मुलाशी आहे. सासू थंडपणे म्हणते, भविष्य? माझ्या मुलाच्या आयुष्यात तू असशीलच असं अजून ठरलेलं नाही आहे. दारावर पुन्हा टकटक. नवरा परत येतो, अगदी चेहऱ्यावरती राग आणि दुःख. नवरा कडक आवाजात म्हणतो, मला थोडा वेळ हवा आहे, पण एक गोष्ट सांगतो, मला फसवणूक मान्य नाही. नवरी हात जोडून म्हणते, विश्वास ठेव माझ्यावर, मी तुला सर्व काही सांगणार होते, पण तुझ्यासमोर योग्य वेळ येत नव्हती. बॉयफ्रेंड अगदी हसून म्हणतो, बघ हिने तुला अजून काही सांगितलेलं नाही, तुला कधीच कळलं नसतं. नवरा संतापाने बॉयफ्रेंडला धरून बाहेर ढकलतो. नवरा म्हणतो, तिचा नवरा तिला बोलतो, माझ्या घरात दुसऱ्याने पाऊल ठेवायचं नाही. बॉयफ्रेंड रागाने ओरडतो आणि म्हणतो, तुला वाटतं ती तुझी आहे, बघ सत्य लपवता येत नाही. तो निघून जातो. घरात पुन्हा शांतता. नवरी कोसळून खाली बसते. नवरी अगदी रडत असते. नवीनच नुकतंच लग्न झालेलं. माझा भूतकाळ मला सतावतोय, पण माझं मन फक्त तुझंच आहे. नवरा गंभीर होत म्हणतो, तुला सिद्ध करावं लागेल की तू खरोखर माझीच आहेस. सासू हसते. तिला वाटतं आता नवरी पूर्णपणे कोसळेल, पण नवरी ठरवते की ती हार मानणार नाही. रात्री उशिरा घरात ताणतणावाचं वातावरण असताना नवरी देवघरासमोर बसून रडते. नवरी देवाला प्रार्थना करते, देवा माझं सत्य उघड कर, माझ्या नवऱ्याचा विश्वास मला परत मिळू दे. दरम्यान सासू स्वयंपाकघरात आपली सखीशी फोनवर बोलत असते. बोलताना सासू कटकारस्थान रचत असते हे तिला कळलं. उद्या माझ्या मैत्रिणीसमोर हिच्या भूतकाळाची कहाणी उघड करणार, सगळ्या गल्लीत कळलं पाहिजे हिचं खरं रूप काय आहे ते. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात पाहुणे येतात. सासू सगळ्यांसमोर नवरीची नाचक्की करायला सुरुवातच करते. सासू म्हणते, अहो हीच आमची सून, काय सांगू, लग्नाआधीचं हिचं प्रकरण आजही तिच्या मागे आले घरी.
पाहुण्या कानात कुजबुजतात. नवरीचं मन जसं तुटून जातं. बिचारी नवरी धैर्याने उभी राहते, पण मला लपवायचं काही नाही. माझा भूतकाळ आहे, पण मी कोणाची फसवणूक केली नाही. लग्नानंतर मी फक्त माझ्या नवऱ्याचीच आहे. नवरा आतमध्ये येतो आणि सगळं ऐकतो. नवरा गंभीर आवाजात म्हणतो, आई, एवढं पुरे. माझी पत्नी ही माझा सन्मान आहे. सासू चकित होऊन म्हणते, पण बाळा. नवरा लगेच बोलतो, तिचा भूतकाळ असू शकतो, पण आज ती माझं वर्तमान आणि भविष्य आहे. जोपर्यंत मी तिच्यासोबत आहे तोपर्यंत कोणालाही हक्क नाही आहे तिची बदनामी करायचा. नवरीच्या डोळ्यातून अगदी आनंदाचे अश्रू येतात. नवरी हात जोडून म्हणते, तू माझ्यावर विश्वास ठेवला एवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे. सासू गोंधळलेली. तिचं कटकारस्थान अपयशी ठरतं, पण तिच्या मनात अजूनही शांतता होत नाही. तेवढ्यात रात्री उशिरा नवरा आणि नवरी एकमेकांशी बोलत बसलेले होते. त्यांचा सतत तोच विषय. दोघांची चेहरे पडलेली. नवरा हळू आवाजात म्हणतो, मी तुला दुसरी संधी दिली आहे, पण मला सत्य लपवायचं नाही आहे. नवरी बोलते, डोळ्यात पाणी आणून बोलते, आता काही लपवणार नाही. माझा भूतकाळ संपला आहे. फक्त तूच आहेस माझ्यासाठी. इतक्यात दारावरती पुन्हा टकटक. दार उघडल्यावर बॉयफ्रेंड उभा. बॉयफ्रेंड स्मित हास्य करत म्हणतो, असं वाटत होतं की मी परत येणार नाही. चुकीचं समजलात. नवरा कडक आवाजात, तुला सांगितलंय माझ्या घरापासून लांब राहा. तो समोर बॉयफ्रेंड हसत म्हणतो, घरापासून लांब राहील, पण तिच्या मनापासून नाही. ते तुझ्या हातात नाही. नवरी रडते. नवऱ्याचा राग उफाळून येतो, पण तो स्वतःला सावरतो. नवरा बोलतो, हे शेवटचं सांगतो, पुन्हा आला तर पोलिसात देईन. बॉयफ्रेंड धमकी देत म्हणतो, बघ, तुझ्या बायकोचं भूतकाळाचं खरं सत्य मी सगळ्यांसमोर उघड करीन. आणि तो निघून जातो. घरात अगदी तणाव. नवरा शांत पण विचारमग्न होतो. सासू हसत म्हणते, बाळा, बघितलंस का? कितीही तू पाठीशी घाल. आई, आता पुरे झालं तुझं बोलणं, मला आणखी दूर नेते. नवरी ठामपणे देवघरासमोर उभी राहते. नवरी म्हणते, मी आता हार मानणार नाही. हा माझा भूतकाळ मला मोडणार नाही, परंतु मी सिद्ध करेन की फक्त माझ्या मी नवऱ्याचीच आहे. दुसऱ्या दिवशी गावामध्ये अगदी मोठा सण होता. घरात पाहुणे, नातेवाईक सगळे जमलेले. सासू स्वतःशीच, आजच्या दिवशी सगळ्यांसमोर हिचं रूप तरी दाखवते तर कायमचे हकलून देता येईल. इतक्यात बॉयफ्रेंड गल्लीत येतो. त्याच्या हातामध्ये काही फोटो आणि पत्र असतात. बॉयफ्रेंड कुटील हसत म्हणतो, आता सगळ्यांसमोर उघड करतो, बघू कसा वाचवतो स्वतःला आणि स्वतःच्या बायकोला. घरात पूजा सुरू होते. नवरी प्रसाद वाटत असताना अचानक तिचा बॉयफ्रेंड दार ठोठवून सगळ्यांसमोर आतमध्ये शिरतो. बॉयफ्रेंड मोठ्या आवाजात बोलतो, ही तुमची संस्कारी नवरी, बघा सगळे हिचं खरं रूप. तो सगळ्यांसमोर जुने फोटो दाखवतो. घरात एकच खळबळ उडते. पाहुणे कुजबुजू लागतात. सासू ढोंगीपणे रडत म्हणते, बाळा, काय सांगू, मी आधीपासून तुला म्हणत होते ही आपल्या घरासाठी योग्य नाही. नवरी थरथर कापते, पण धैर्य एकवटते. नवरी आवाज आवरून, हे फोटो माझ्या भूतकाळाचे आहेत, पण याचा अर्थ असा नाही की आज मी चुकीचे आहे. लग्नानंतर मी फक्त माझ्या नवऱ्याशीच नातं जोडलेलं आहे.
नवरा अगदी स्तब्ध, सगळ्यांचे डोळे त्याच्याकडे. तो एक काही क्षण शांत राहतो, मग उभा राहतो. काय करावं तेच कळेना. नवरा ठाम आवाजात म्हणतो, माझी पत्नी निरपराध आहे. भूतकाळ कोणाचाही असू शकतो, पण आज ती वर्तमान आहे आणि माझं कुटुंब आहे. बॉयफ्रेंड रागाने, म्हणजे तुला हे सगळं मान्य आहे? नवरा डोळ्यात राग आणून म्हणतो, हो. आणि जर पुन्हा कधी माझ्या बायकोला छळलंस तर तुला काय शिक्षा होईल हे मी दाखवेल तुला. सगळे पाहुणे टाळ्या वाजवतात आणि नवऱ्याच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहतात. सासू मात्र अवाक होऊन बघतच राहते. तर कशी वाटली कथा? सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत. नवनवीन कथा आपल्या चॅनलवरती अशाच कौटुंबिक कथा येत राहतील. भेटूयात उद्याच्या भागामध्ये.